जफर खान साहेब, आपण गेल्या या भागाचं 20 वर्षापासून प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि या ज्या समस्या उद्भवलेल्या आहेत या हतेपुर या भागामध्ये, पाणीच्या समस्या आहेत, घाणीच्या समस्या आहेत, लोक फार त्रस्त झालेले आहेत. या संदर्भामध्ये आज जे पाणी समस्येसाठी लोकांनी मला जे बोलवलेले, याबद्दल आपण काय बोलणार?
गेल्या 1992 पासून एक वेळा सोडले तर मी इथं नगरसेवक आहे. इथं योजना सगळे झालेले आहेत. पाण्याची टाकी बांधलेली आहे, दोन टाकी आहे, पाईपलाईन आहे, सगळं आहे. परंतु नगरपालिकेच्या निष्काळजीपणानं किंवा ह्याच्यामध्ये काय त्यांना पैसे भेटत नाही म्हणून काय की हे निष्काळजीपणानं हे प्रभारी सीओ जे कोणी असतील जबाबदार व्यक्ती इतकी दुर्लक्ष करत आहे. जवळपास 3,000 लोकांना 15 दिवसापासून एक थेंब पाण्याचा 8 दिवसाला 10 मिनिट 15 मिनिट येत आहे. लोक तळ्यावर नदीवर कपडे धुवायला जात आहे. एखादा कोणी घसरून मेला केला याची जबाबदारी कुणाची आहे? योजना आहे, पाईपलाईन आहे, सगळं आहे, फक्त ते खांब पडले म्हणून कंधारचा कनेक्शन नाही म्हणून हे निष्काळजीपणा करायला. केबल टाकून सुद्धा किंवा जनरेटर टाकून सुद्धा एक कंधारच्या टाक्या भरता येते, परंतु शासनाचा हलगर्जीपणा, निष्काळजीपणा आज जवळपास 3 ते 4 हजार लोकांना ह्यांनी वेठीस धरलेला आहे. लोक पाण्यासाठी तरसालेत. नदी भरून आहे, तळा भरून आहे, सगळं भरून आहे. पाण्याची अजिबात टंचाई नाही. फक्त ह्यांचा मॅनेजमेंट चुकीचं आहे. आणि असं जर राहिलं तर आम्ही सोमवारी सगळं बाया लेकरासहित नगरपालिकेमध्ये आंदोलन करणार. तिथं सीओला आम्ही हलू देणार नाही आणि जमलं तर तिथं कुलूप लावतो आम्ही नगरपालिकेत.
या अगोदर अशी या समस्येविषयी आपण कोणाशी संदर्भ संबंधित अधिकाऱ्याशी किंवा कर्मचाऱ्यांशी अशी चर्चा वगैरे काय केलेली आहे?
आमचे गल्लीचे 10 लोक, 10 शिष्टमंडळ जाऊन भेटले, विनंती केले आणि जे कोणी नगरपालिकेचे हो करतो हो करतो म्हणून फक्त चालवा चालवी आहे. लोक पाणीला तरसालेत. नदी नाला सगळे तळा भरून असून इतका वेठीस धरलेला आहे की त्याची मर्यादा नाही. आणि ह्यासाठी जर काय हानी झाली, काय नुकसान झालं, नगरपालिकेमध्ये आम्ही 100% बाया लेकरं घागरं घेऊन सीओला कुलूप लावता कॅबिनला, तहसीलदार साहेब कडे जाऊन बसता आम्ही.
यहाँ हताईपुरे पर प्रभाग 6 बोलेगा, 6, प्रभाग 6 में हमारे पास 15-20 दिन से पानी नहीं है. बच्चे आदमी सब पानी पानी के लिए तरस रहे. नदी में खाली पोल गिरा बोल के हमारा 15 दिन से पानी नहीं आ रहा. आया भी तो 10 मिनट आ रहा, फिर चले जा रहा.
ये प्रभाग 6 में के अभी सब पूरे मोहल्ले वाले हैं हम। और पिछले टाइम जो बारिश हुआ था ओवरफ्लो नदी का, तो उसके वजह से नगर पालिका बता रही कि भाई वहाँ के जो पाइपा थे वो सब बह गए, मगर अभी तक उसका कोई पाठ पुरावा नहीं हुआ। तो इसके वजह से यहाँ पे पानी के रास्ते में बहुत दुश्वारी आ रही है लोगों को और दूसरा कोई सोर्स नहीं है नज़दीक हमारे पास पानी का। तो नगर पालिका से ऐसा निवेदन कर रहे सब लोग कि भाई ये जल्द से जल्द पानी का सप्लाई चालू करना, तो इसके वजह से बहुत जो है सो परेशानी हो रही लोगों के घर में। प्रोग्राम है, मस्जिद है, दरगाह है, यहाँ पे मंदिर है, हर चीज़ की जो है सो लोगों को तकलीफ है। तो ये बुनियादी चीज़ और कचरे का भी है हमारे पास जो है सो बहुत बराबर टाइम पे साफ सफाई नहीं होती और पानी डायरेक्ट आता। और दूसरे मसला ये है और उसके फिल्टर भी नहीं है हमारे पास। और ऊपर का जो लिंबोटी का कनेक्शन आने वाला है, नीचे तक आए, मगर वो नगर पालिका ने आज तक कई सालों से उसको अभी तक टाकी को जोड़े नहीं। अगर वो भी अगर से जोड़ दिए तो हमारे को और सहूलत हो जाएंगी कि जो नागरिक को, जो हमारे अवाम है, उनको फिल्टर पानी मिलेगा, जो डायरेक्ट अभी पी रहे, जिसकी वजह से सेहत खराब हो रही, लोगों को तकलीफ हो रही। उनसे सब पब्लिक ने डिमांड करे तो इन्होंने आश्वासन दिए और हमारे साथ में दूसरे हमारे रब्बानी चौक से उनके प्रतिनिधि भी है, तो ये लोगों ने सब बोले। अब जैसा कि हमारे हमीद चाचा है, ये सब लोगों से हमने निवेदन करे, बात करे कि भाई ये जल्द से जल्द करो, तो इन्होंने अभी बोले कि।